दिंडोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये वणी-नाशिक रोडवरती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर मध्यरात्री भीषण अपघात झालाय. यामध्ये अल्टो कार आणि मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन अल्टो कार रस्त्यालगत असणाऱ्या पाण्याच्या नाल्यामध्ये पलटी झाली. या दुर्घटनेमध्ये कारमधील सात जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये देविदास गांगुर्डे, मनीषा गांगुर्डे तसेच उत्तम जाधव, अलका जाधव, दत्तात्रय वाघमारे, अनुसया वाघमारे आणि भावेश गांगुर्डे यांचा समावेश आहे. हे सर्वजण नाशिक इथे नातेवाईकाच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रम संपल्यानंतर परत घरी जात असताना त्यांचा अपघात झालाय. अपघातानंतर अल्टो कार नाल्यामध्ये पलटी होऊन त्यामधील व्यक्तींना बाहेर पडता आलं नाही, त्यामुळे त्यांच्या नाकातोंडात पाणी गेल्यानं गुदमरून त्यांचा मृत्यू झालाय असं प्राथमिक तपासामध्ये आढळून आलंय. मोटरसायकलीवरील मंगेश कुरघडे आणि अजय गोंद हे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावरती सिव्हिल हॉस्पिटल नाशिक या ठिकाणी उपचार सुरू आहे. दरम्यान या घटनेचा पोलीस तपास देखील सुरू आहे. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.